खरंच किती बिकट परिस्थिती आहे. आपल्या बापाच्या हक्काच्या पगारासाठी ज्या मुलाला खरं तर उभं राहता येत नाही, चालता येत नाही, तरी सुद्धा आपल्या बापाची भूक भागवण्यासाठी, आपल्या बापाच्या हक्काच्या पगारासाठी हा जो मुलगा दिसतो हा पूर्णपणे अपंग आहे, शरीराने अपंग आहे. माझी घरी बसणाऱ्या बांधवांना कळकळीची विनंती आहे, थोडीशी जरी लाज शिल्लक असेल तर ह्या मुलांकडे बघा, ह्या बापाकडे बघा आणि कळकळीची हात जोडून विनंती करतो की ज्या आहे त्या परिस्थितीमध्ये आझाद मैदान गाठा. गेल्या एकोणतीस जाने जानेवारीपासून म्हणजे गेल्या पंचवीस दिवसापासून हे बाप लेक हक्काच्या पगारीसाठी आझाद मैदानावर हजर आहेत. मित्रांनो, पोटामध्ये एक भूक लागलेली आहे, पोटतिडकीने या ठिकाणी प्रश्नासाठी भांडतात आहेत. या परिस्थितीमध्ये जर हे झगडत असेल, स्वतःचा मुलगा असा अपंग असताना जर मैदानावर येत असेल तर आपण तर जिवंत हाडामासाचे गोळे आहोत. निसर्गाने तुम्हाला सर्व अवयव दिले आहेत, चांगले दिलेले आहे, चांगली सद्बुद्धी दिली आहे, मग तुम्ही मैदानावर का लढू शकत नाही? का तुम्ही या ठिकाणी येत नाहीत? अरे यांच्यापेक्षा तर खरे दुबळे तुम्ही आहात, तुम्ही अपंग आहात आणि तुम्ही दुबळे आहात म्हणून गेल्या वीस वर्षापासून हा प्रश्न सुटत नाहीये. माझी त्या गरीब असणाऱ्या सर्व बांधवांना विनंती आहे, तुम्हाला जर हे चित्र दिसत असेल, हे पाहून जर कुठंतरी लाज वाटत असेल तर आपण सर्वांनी उद्या तात्काळ आझाद मैदान गाठावं एवढी या या मंचावरून विनंती करतो व या सन्माननीय खरं तर यांचं सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून अभिनंदन करा. गेल्या एकोणतीस जानेवारीपासून सर या ठिकाणी आपल्या मुलासमवेत उपस्थित आहेत, त्यांचं मनापासून मी समन्वयक संघाच्या वतीने अभिनंदन करतो आणि आमच्या या बांधवांना आपण तुमच्या ज्या काय भावना आहे त्या भावना व्यक्त करावी अशी विनंती करतो.
एकोणतीस पासून इथे हे आझाद मैदानावर आपलं उपोषण चालू आहे. दोन हजार एक पासून हे विनाम तत्व असं आणि त्यामध्ये आपण सगळे भरडले गेलो आहोत.
पाठीमागून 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 धरा, हात धरू नका.
आता माझ्या भावना अतिशय तीव्र झाल्या आहेत आणि अनावर पण झाल्या आहेत, काय बोलावं सुचत नाहीये. खरं तर ही सर्वांचीच अडचण आहे. कुठं दोन हजार एक आणि त्या अगोदरपासून जवळजवळ एकोणीसशे पंच्याण्णव पासून काही माझे सर्व सहकारी इथं उपस्थित आहेत, त्यापैकी बरेचसे सहकारी असे आहेत की आता ते रिटायरमेंटला आलेले आहेत आणि प्रत्येकाचं दुःख आहे, पण त्या दुःखावर मात करत आपण जगत आहोत फक्त शिक्षक आहोत म्हणून.
माईक जवळ धरा.
कारण शिक्षक हा एक समाजाचा असा घटक आहे की तो समाज सुधारण्याचं काम करतो, दुसऱ्यांना धीर देतो आणि म्हणूनच आज आपण जिवंत आहोत. म्हणूनच मी आज जिवंत आहे. आणि माझ्या मुलांनीच आज आल्या आल्या पहिली यादी वाचली, समोरची यादी वाचली.
यादी वाचल्याबरोबर माझे डोळे तळून आले. माझ्या जीवनात असे क्षण अनेक क्षण येऊन गेले, पण फक्त मी आज जर जिवंत असेल तर फक्त या मुलाकरता जिवंत आहे, कारण मी एक शिक्षक आहे आणि इतका कमजोर असून मला चालणार नाही. त्याचबरोबर माझी जशी अडचण आहे तशी सर्वांची अडचण आहे. कुणाचे वृद्ध आई वडील, कुणाचे मुलं, कुणाची पत्नी या आजारपणातून जात असतील तर त्यांच्या घरचं दुःख हे मला जसं आहे तसं यांना पण आहे आणि त्यांचं दुःख हे कुणी समजू शकत नाही. मगाशी भावना व्यक्त केल्या, आपली भाऊबंदकी, आपली भाऊबंदकी आपल्याविषयी कसं बोलते, कसं वागते, याचे कितीतरी अनुभव, वाईट अनुभव तुम्हाला काय सर्वांना झाले असतील. काही काहींचे अजून लग्न पण जुळलेले नाही आहेत, लग्न जुलीत तर मोडण्याची कंडिशनमध्ये आलेले आहेत. असं बरंच काय बोलण्यासारखं आहे. भावना अतिशय अनावर आहे माझी. या मायबाप सरकारला अतिशय कळकळीची विनंती करतो मी की आता अंत पाहू नका, कृपया आता अंत पाहू नका. माझ्या मुलाची भावना, माझ्या मुलाच्या माझ्या ज्या पण इच्छा आहेत त्या सर्व इच्छा मी पूर्ण केलेल्या आहेत. आणि त्याची इच्छा आहे की मातोश्रीवर जायचं आहे, त्याला माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांना भेटायचं आहे. त्यांच्याविषयी कुणी थोडंफार जरी वाईट बोललं तरी त्याला राग येतो, तरी त्याला राग येतो. तो हमसा हमसून रडतो की तुम्ही असं बोलू शकत नाही उद्धवसाहेब ठाकरे ठाकरे साहेबांना. पण मग त्यांना आमचं दुःख कधी समजणार? या लेकराकडे बघा, आणि माझंच लेकरू नाही, सगळ्यांचीच लेकरं आज अशी उपाशी तापाशी, त्यांची स्वप्नांचा पार चुराडा गेला आपण, त्यांची स्वप्न पार धुळीला मिळालीत. फक्त जगतोय आपण का तर आपण शिक्षक आहोत म्हणून जगतोय, बाकी काही नाही. आणि मायबापाचे संस्कार आणि पुढं पुढच्या पिढीने मायबापाला बघतो आपण, पोरांना आई पोरांना बघतो, बायकोला बघतो, म्हणून आपण जगतोय. बाकी जगण्याचं आपल्याकडे काही निमित्त नाही. आता किती वर्ष उरली आपली, वर्ष किती उरली आपली? पाच वर्ष, सहा वर्ष, दोन वर्ष, एक वर्ष, दहा वर्ष. आणि काय करणार आपण दहा वर्षामध्ये? काय करणार आहोत? काय करणार मुलाबाळांकरता? काय करणार आपण? गेले वीस वीस वर्ष आपण शाळा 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 विद्यार्थी घडवले. काही पाप केलं का आपण? पाप तर नाही केलं ना आपण. मग काय का बघतो आपण हे सगळे? कशा करता बघतोय आपण सगळ्यांनी?
खरंच किती बिकट परिस्थिती आहे. आपल्या बापाच्या हक्काच्या पगारासाठी ज्या मुलाला खरं तर उभं राहता येत नाही, चालता येत नाही, तरी सुद्धा आपल्या बापाची भूक भागवण्यासाठी, आपल्या बापाच्या हक्काच्या पगारासाठी हा जो मुलगा दिसतो हा पूर्णपणे अपंग आहे, शरीराने अपंग आहे. माझी घरी असणाऱ्या बांधवांना कळकळीची विनंती आहे, थोडीशी जरी लाज शिल्लक असेल तर ह्या मुलांकडे बघा, ह्या बापाकडे बघा आणि कळकळीची हात जोडून विनंती करतो की ज्या आहे त्या परिस्थितीमध्ये आझाद मैदान गाठा. गेल्या एकोणतीस जाने जानेवारीपासून म्हणजे गेल्या पंचवीस दिवसापासून हे बाप लेक हक्काच्या पगारीसाठी आझाद मैदानावर हजर आहे.
मित्रांनो, पोटामध्ये एक भूक लागलेली आहे, पोटतिडकीने या ठिकाणी प्रश्नासाठी भांडतात आहेत. या परिस्थितीमध्ये जर हे झगडत असेल, स्वतःचा मुलगा असा अपंग असताना जर मैदानावर येत असेल तर आपण तो जिवंत हाडामासाचे गोळे आहोत. निसर्गाने तुम्हाला सर्व अवयव दिले आहेत, चांगले दिलेले आहे, चांगली सद्बुद्धी दिली आहे, मग तुम्ही मैदानावर का लढू शकत नाही? का तुम्ही या ठिकाणी येत नाहीत? अरे यांच्यापेक्षा तर खरे दुबळे तुम्ही आहात, तुम्ही अपंग आहात आणि तुम्ही दुबळे आहात म्हणून गेल्या वीस वर्षापासून हा प्रश्न सुटत नाहीये. माझी त्या गरीब असणाऱ्या सर्व बांधवांना विनंती आहे, तुम्हाला जर हे चित्र दिसत असेल, हे पाहून जर कुठंतरी लाज वाटत असेल तर आपण सर्वांनी उद्या तात्काळ आझाद मैदान गाठावं एवढी या या मंचावरून विनंती करतो. व या सन्माननीय खरं तर यांचं सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून अभिनंदन करा. गेल्या एकोणतीस जानेवारीपासून सर या ठिकाणी आपल्या मुलासमवेत उपस्थित आहेत, त्यांचं मनापासून मी समन्वयक संघाच्या वतीने अभिनंदन करतो आणि आमच्या या बांधवांना आपण तुमच्या ज्या काय भावना आहे त्या भावना व्यक्त करावी अशी विनंती करतो.
नाव ऋषिकेश सुदाम माळे, न्यू अंजमन इस्लाम ज्युनियर ज्युनियर कॉलेज, म्हसळा, जिल्हा रायगड, विज्ञान शाखा, बारावी. अ, माजी अ, शिक्षण मंत्री वर्षाताई गायकवाड, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व अ, वे- उपमुख्यमंत्री व वित्तमंत्री अ- अजितदादा पवार यांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी आपलं अ, वे- शंभर टक्के वेतन द्यावं व प्र- प्रचलित नियमानुसार ते अ, शासन निर्णय काढून करावं, नाही अन- अन्यथा अन्यथा वर्ष निवासस्थानी अर्धवा अ, अ, मंत्रालयात मंत्रालयासमोर मी स्वतः अ, आमरण उपोषण करण्याचा इशारा देतो. धन्यवाद.
सर्वांना
Thank you sir.
पुन्हा एकदा
पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की ते अ, इ- शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री व वित्तमंत्री यांनी गांभीर्याने दखल घेऊन हा विषय मिटवावा. धन्यवाद.
धन्यवाद.